स्वागत नहीं करोगे हमारा! भारताच्या I N S विक्रांतची एन्ट्री, पहिल्याच हल्ल्यात कराची बंदर उडवलं, पाकिस्तानचं कंबरडं मोडलं. भारताने पाकिस्तानला रात्रभर मोठा दणका दिलाय. थेट पाकिस्तानची राजधानी इस्लामाबादपर्यंत धडक मारत जोरदार ड्रोन आणि हवाई हल्ले केले. त्यामुळे इस्लामाबादेत एकच हाहाकार माजलाय. कानठळ्या बसवणाऱ्या स्फोटांच्या आवाजाने इस्लामाबाद हादरून गेले. आणि केवळ इस्लामाबाद नाही तर लाहोर आणि पेशावरचीही भारतीय सैन्याने झोप उडवली आहे. पाकिस्तानमधल्या सोळा शहरांवर भारतानं जोरदार प्रतिहल्ला करत हाहाकार माजवलाय. अनेक शहरांमध्ये ब्लॅकआउट ठेवण्याची वेळ पाकड्यांवर आली आहे. भारत आणि पाकिस्तानच्या तणावादरम्यान आता भारताच्या I N S विक्रांतची एन्ट्री झालेली आहे. भारतानं पाकिस्तानला कराचीत देखील मोठा दणका दिला आहे. आकाशानंतर समुद्रातून भारतानं पाकिस्तानचं कंबरडं मोडलंय. पाकिस्तानातल्या महत्त्वाच्या कराची बंदरावरच भारतीय नौदलानं हल्ल्यामागून हल्ले केलेत. चौदापेक्षा जास्त स्फोटांनी कराची बंदर हादरून गेले इथे. तसेच कराची बंदराचे मोठे नुकसान झाल्याचं सांगितलं जात आहे. भारतीय नौदलाच्या धडक कारवाईनंतर घाबरगुंडी उडालेल्या पाकिस्ताननं कराची बंदरात ब्लॅकआउट केले. एकोणीसशे एकाहत्तर नंतर पहिल्यांदा भारतीय नौसेनेनं पाकिस्तानच्या कराची बंदराला टार्गेट केलं आहे. Bureau report, S B N Marathi.